श्री रामनवमी दिनी बजरंग गोरक्षक नेहमीप्रमाणे कारवाईसाठी निघाले असता मंद्रुपजवळील औराद येथे एक टाटा योद्धा वाहन क्रमांक MH 13 AX 8780 संशयितरित्या गोरक्षकांच्या निदर्शनास आली. या वाहनावर यापूर्वीही कारवाई झाली आहे असे लक्षात येताच त्वरित गोरक्षकांनी सदर वाहनाचा पाठलाग सुरू केला असता औराद ते 13 मैलच्या मार्गावर सदर गोतस्कर वाहन चालकाने गोरक्षकांच्या स्कॉर्पिओ वाहनाला अचानकपणे दाबल्याने गोरक्षकांचे स्कॉर्पिओ वाहन पलटी झाले. गोरक्षक जखमी झाले तरीही गोरक्षक वाहनाच्या बाहेर पडताच त्वरित पोलीस प्रशासनाची व इतर गोरक्षकांची संपर्क साधून सदर वाहन गुंजेगाव येथे पोलिसांच्या मदतीने ताब्यात घेतले. त्या ठिकाणी वाहन चालक वाहन सोडून फरार झाला असल्याचे निदर्शनास आले. यावेळी एकही गोरक्षकाला गंभीर दुखापत झाली नाही. रामनवमी दिनी प्रभू श्रीरामांच्या चरणी अर्पण करतो असे मत बजरंग दल सोलापूर जिल्हा गोरक्षा प्रमुख प्रशांत परदेशी यांनी व्यक्त केले. सदर कारवाईत 4 गीर जातीचे गोवंश, 2 खिलार जातीचे गोवंश व 1 म्हैस अशा एकूण 7 गोवंशांना कत्तलीपासून वाचवण्यात बजरंगी गोरक्षकांना यश आले आहे. एका अज्ञात चालकाविरोधात प्राण्याचा छळ प्रतिबंधक अधिनियम 11(1) जे, भारतीय दंडसंहिता 1860 अंतर्गत 427, 504, 506, मोटर वाहन अधिनियम 1988 अंतर्गत 177, 83, महाराष्ट्र पशुसंरक्षण अधिनियम अंतर्गत 9 अशा प्रकारे संबंधित गोतस्कर चालकाविरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. कारवाईतील सर्व गोवंश सुखरूपपणे अहिंसा गोशाळा सोलापूर येथे सोडण्यात आले. कारवाई यशस्वी करण्याकरता बजरंग दल सोलापूर जिल्हा गोरक्षा प्रमुख प्रशांत परदेशी, बजरंग दल गोरक्षक विरेश मंचाल, बजरंग दल मंद्रुप प्रखंड प्रमुख रवी म्हेत्रे, गोरक्षक अनिकेत गोरट्याल, विवेक वंगारी आदी गोरक्षकांनी अथक परिश्रम घेतले. कारवाई यशस्वी करण्यासाठी सोलापूर मानद पशुकल्याण अधिकारी महेश भंडारी, मंद्रुप पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक प्रशांत हुले यांचे मोलाचे सहकार्य लाभले.